सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमाला ही ती बरणी उघडत नसते, तर तेवढ्यात तिथे आरती येते आणि ती भाऊजी म्हणून लगेच तिथे बसून घेते. तर तिला बघून इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो आणि ते तिच्याकडे येतात. तर इकडे तो आवाज ऐकून रेवा बोलते की हा कशाचा आवाज होता अभि? तर अभि बोलतो की जाऊ दे, तू कशाचा असो, तू बस इथे. तर लगेच रेवा बोलते की नाही अभि. तर लगेच अभि सांगतो की तुला सांगितलं ना बस एकदा, कारण ते तुझा विचार नाही करत तर तू का करते त्यांचा विचार? तर अभि सांगतो की आता खाली काहीही होणार तरी मी जाणार नाही आहे, मला तुला एकटीला सोडून जावंसं नाही वाटत आहे, म्हणून मी तुला इथे सोडून जाणार नाही आहे बिलकुल. तर इकडे लगेच मोठ्या मोठ्याने जोरात आनंद आणि रमाकांत हे अभिला आवाज देत असतात. तर अभि इकडे डचकतो आणि तर रेवा बोलते की अरे अभि, हा बघ रमाकांत काकांचा आवाज आहे, ते तुला आवाज देत आहे म्हणजे काहीतरीच मेजर झालेला आहे, आपल्याला जायला हवं. तर लगेच अभि बोलतो की थांब मी जातो खाली, तू नको येऊ, कारण जर आपण दोघे एकत्र गेलो ना तर ते परत तुझ्यावर संशय घेतील आणि ते मग मला बिलकुल आवडणार नाही. तर असं बोलून तिथून अभि हा निघून जातो. तेवढ्यात तिथे अभि येतो, तो बोलतो काय झालं आरती तुला, तू बरी आहे ना? तर लगेच इकडे आई आजी बोलते की काय झालंय गं तुला, अरे सकाळपासून तुझी दगदग झाली आहे ना, म्हणून तुला इथे असं फील झालं असेल, तर तू जा वरती, अभिषेक जा तिला घेऊन. तर लगेच अभि हा तिच्या खांद्यावर हात ठेवून बोलतो की चल आरती. तर तेवढ्यातच आरती नको बोलते आणि तो हात सरकावते. तर लगेच रमा बोलते की काय करते असं अभि भाऊजी, तुम्हाला जाताय ना वरती घेऊन? तर लगेच इकडे आरती सांगते की नको, मी माझी माझी जाईन, नाही तर आनंद भाऊजी आहे आणि अक्षय भाऊजी पण आहे ना, तुम्ही मला प्लीज हेल्प करा ना. तर इकडे ते ऐकून इकडे अभिला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे लगेच आरती बोलते की तुला तुझी महत्त्वाची कामं असतील, तू जा म्हणून, इथे माझी काही गरज नाही आहे. तर लगेच इकडे सगळ्यांना ते ऐकून धक्का बसतो. ते मनातल्या मनातच लगेच सांगतो की हिला अचानक काय झालं, ही अशी का बोलायला लागली आहे? तर लगेच आरती बोलते की मला नेतील आनंद भाऊजी आणि अक्षय भाऊजी. तर लगेच इकडे आनंद आणि अक्षय हा तिला मदत करत असते. इकडे आरतीला हे रूममध्ये आणतात, तर सगळे तिच्या अराउंड बसलेले असतात. तर लगेच रमा बोलते की तुम्हाला खूप दगदग झाली असेल ना, म्हणून तुम्ही आता शांत बसा, इथे आम्ही सगळे आहोत, काही लागलं तर तुम्ही आम्हाला सांगा आणि तुम्हाला मी आता लिंबू सरबत आणते आणि आई तुमच्यासाठी मऊ भात करताय, तर मग ते झाल्यानंतर तुम्ही तो खाऊन घ्या. रमा तिथून निघून जाते. तर इकडे जान्हवी बोलते की आरती, मला असं वाटतंय की तू काहीतरी खाऊन घ्यायला पाहिजेत. तर लगेच आरती बोलते की नको जान्हवी वहिनी, मला भूक नाही आहे. तर इकडे खाली अथर्व ही ती बरणी घेतो आणि बोलतो की काय झालं हे मधीच, मी चांगलं त्या झुरळाचं बलिदान दिलं उगाच, पण उगाच मज्जा आली असती जर तो खाल्ला असता तर. पण आता लगेच तो अथर्व ते झुरळ काढतो आणि त्याच्या तोंडापुढे धरतो आणि तो बोलतो की आता खाऊन द्यात हे झुरळाचा मुरांबा दुसऱ्या लोकांना, आणि वास घेतच तो वॉमिटिंग टाईप करत असतो. तेवढ्यात तिथे रमा येते. तर लगेच रमा बोलते की काय करतोय ते झुरळ कुठून आलं? तर लगेच अथर्व सांगतो की बरं झाली तू आली, मी इथे ते मुरांबा खायचा ट्राय करायला गेलो तर इकडे त्या बरणीतच लगेच इकडे ते झुरळ निघालं, बरं झाली तू आली. तर लगेच रमा बोलते की असं नाही होणार, कारण मी सगळे नीट पॅक करून बरणी लावीत असते, म्हणून मी असं त्या झुरळ निघणारच नाही आहे, तू आधी ते खाली टाक. तर लगेच अथर्व हा ते खाली टाकतो. तर लगेच रमा बोलते की काय आहे तुझं, खरं सांग तूच टाकलंय ना ह्या बॉटलमध्ये झुरळ? तर लगेच अथर्व सांगतो की असं काय करते, मला काय वेड लागलं का, कुठून पण यायचं आणि मुरांबा दिसला तर त्याच्यात झुरळ टाकायला मी कशाला टाकू, मला उलट खायचं होतं म्हणून मी गेलो तर त्याच्या आधीच झुरळ निघलेलं होतं. तर लगेच रमा बोलते की खोटं नको बोलू, खरं सांग तूच टाकलेलं आहे ना यामध्ये. तर इकडे आई आजी ही आरतीला सांगते की तू सकाळपासून काही खाल्लं आहे की तू उपाशी पोटीच आहे? तर आरती बोलते की तसं सकाळी मी काही खाल्लं होतं. तर लगेच जान्हवी बोलते का मी तुझ्यासाठी ना ज्यूस आणते, मग तू ते पिऊन घे. तर लगेच आरती सांगते की नाही जान्हवी वहिनी, मी ना खूप खाल्ले म्हणून मला खायची आणि प्यायची आता ना भूकच नाही आहे, म्हणून तुम्ही प्लीज आणू नका. तर इकडे लगेच हातावर हात ठेवत अभिषेक बोलतो की काय झालं आरती तुला? तर लगेच आरती तो हात झटकावून बोलतो की अभिषेक मला काहीच झालेलं नाही आहे, मी बरोबर आहे म्हणून तू जा आता. इकडे लगेच अक्षय बोलतो की मी जातो, मी डॉक्टरला फोन करून येतो. तर तो तिथून निघून जातो. तर आजी आई तिथून निघून जात असतात. तर आरती बोलतात का आई आजी तुम्ही प्लीज थोड्या वेळ थांबा. तर आई आजी बोलते का गं? तर आई आजी सांगतात लगेच आरती सांगते की प्लीज माझ्यासाठी थांबा. तर लगेच आई आजी तिथे थांबतात. तर खाली इकडे अथर्व हा सांगत असतो मी खरंच सांगतोय, मी नाही टाकलं यामध्ये. तर तेवढ्यात तिथे अक्षय येतो. तर लगेच अक्षय बोलतो की काय चाललं हे? तर लगेच रमा सांगते की तुम्ही बघा यांनी ते झुरळ ना ह्या बरणीत टाकलं होतं. तर लगेच अक्षय ऐ करून बोलतो की काय अरे अथर्व? तर लगेच अथर्व बोलतो की तुला वाटतंय का मी टाकेल म्हणून, उलट त्यामध्ये पडलं होतं म्हणून मी ते काढलं. तर लगेच इकडे रमा बोलते की खोटं बोलू नको अथर्व तू. लगेच इकडे अक्षय बोलतो की अगं थांब रमा, तू काही पण काय बोलते, तो कशाला टाकीन याच्यामध्ये. आणि हे सगळं ना टीव्हीमध्ये चालत असतं. ती सासू नसती कडक तशी, जिन्यावरून तिला ढकलून दिलं, तिच्या चहामध्ये झोपायच्या गोळ्या टाकल्या, मुरंब्यामध्ये झुरळ टाकलं, वरून तिला पाडलं आणि परत 4 वेळेस तिला पुनर्जन्म भेटला. ह्या सगळं मालिकामध्ये असतं. इकडे लगेच रमा बोलते की मी तुम्हाला सांगितलं होतं की हे आपल्याला भांडणं लावण्यासाठी हा काही पण करू शकतो. तर लगेच इकडे नाटक करत अथर्व सांगतो की मी तुला बोलत होतो की मी चांगला जात होतो तर तुला पण पटलं नाही, पण आता ना मी थांबणार नाही आहे. तर लगेच अक्षय बोलतोय की तू का मनाला लावून घेतोय, अरे तू थांब ना. तर लगेच रमा बोलते की मला तुमचं काही बोलायचंच नाही आहे. तर ती तिथून निघून जाते. लगेच अथर्व बोलतो की मी तुला चांगलं सांगत होतो मी जातो तिथून म्हणून. तर लगेच अक्षय बोलतो की तू एवढं प्रेशराईज नको हो, चिल हो तू. तर लगेच तुला सांगतो मी, आमचे असे भांडणे झाले की असेच मिटवात. तर लगेच अथर्व बोलतो की तेच तर. तर लगेच इकडे धक्का बसत अक्षय बोलतो की म्हणजे? तर लगेच अथर्व सांगतो की तेच तर ना, तुमचे भांडणं होतात पण ते नकोच ना व्हायला त्यापेक्षा. इकडे लगेच ती बरणी देऊन अक्षय बोलतो की तू थांब, ही एवढी बरणी पकड, मी कॉलवर करतो. तर तो कॉलवर बोलत असतो. तर इकडे आरती बोलते की आई आजी मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर लगेच आई आजी बोलतो की बोल ना बाळा. तर लगेच आरती सांगते की आई आजी मला तुम्ही माझ्या बाळातपणासाठी मला माहेरी पाठवून देताल का? तर ते ऐकून इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. लगेच आई आजी बोलतात की अरे हे कडून मध्ये आलं, तूच बोलली ना की आपल्या बाळाचा जन्म इथेच होणार म्हणून तू मग असं अचानक का? तर लगेच आरती बोलते की अचानक नाही आई आजी, मला ना आईची आठवण येते. तिथे रमा येते आणि ती बोलते की कोण कुठे चाललंय? तर लगेच आयाजी बोलतात की आता तूच हिला समजव, हिला आता बालपणी ना माहेराला जायचं आहे तिला त्या प्रेग्नेन्सीमध्ये आता. तर लगेच आरती बोलते की प्लीज जाऊ द्या ना मला. तर लगेच इकडे अभि बोलतो की काय झालं आहे, तू अशी का बिनसल्यासारखं बोलते, म्हणजे अचानक तू अशी बोलायला लागली, तू पडली तर मला तू बोलायचा ना, आवाज तरी द्यायचा, आपल्या बाळाला काही झालं असतं तर. तर लगेच इकडे शॉक होऊन आरती बोलते की तुला खरंच आपल्या बाळाची काळजी आहे का? तर लगेच अभि सांगतो की ऑफकोर्स, पण तू अशी काय बोलते आरती? तर लगेच आरती बोलते की राहू दे अभि, मी माझ्या बाळाची काळजी घ्यायला समर्थ आहे. लगेच आरती बोलते की तू दुसऱ्यांची काळजी घे, मी आहे माझ्या बाळाला, जा तू. तर रमाकांत बोलतो की काय चाललंय अभि, हे काय बोलते आरती? तर लगेच अभि सांगतो काही नाही बाबा, ही अशीच बोलत असते, तुम्ही लक्ष नका देऊ. तर लगेच अभि बोलतात की हो, माझ्याकडे कोण कसं लक्ष देणार ना, मी जे बोलते ते सगळं वायफटच वाटतं ना तुला, म्हणून कोण लक्ष देणार, पण तू जा, तू दुसऱ्यांची काळजी घे. तर लगेच अभिषेक बोलतो की तू असं का बोलती आणि सगळ्यांपुढे भांडण नको करू. तर लगेच आरती बोलते की मीच भांडण करते ना. तर लगेच आयाजी ओरडत बोलतात की आरती आणि अभिषेक तुम्ही प्लीज भांडू नका. लगेच आयाजी बोलतात की बरोबर आहे एक वेळेस तिचं अभि, कारण ना आत्ताच्या टायमिंगला तिला तुझी गरज आहे, पण तू दुसऱ्यांकडेच जास्त लक्ष देतोय. तर लगेच अभि बोलतो की आईजी आता तू पण तिच्यासारखी का बोलतीये, मी आता कोणाकडे जास्त लक्ष तिच्याकडेच देतोय ना. तर लगेच आरती बोलते की सॉरी, मी तुम्हाला उगाच थांबवलं, तुम्ही जा आता. तर इकडे लगेच सगळ्यांना धक्का बसतो. तर लगेच तिथून सगळे निघून जातात. तर इकडे आरती ही मनातल्या मनात विचार करते की कसा अभिने त्या रेवाला मिठीत घेतलं होतं आणि ते सगळं दृश्य बघून तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं होतं. तेवढ्यात तिथे जान्हवी येते आणि ती बोलते की आरती, हे रमाने तुझ्यासाठी सरबत बनवलं होतं. लगेच जान्हवी बोलते की तू पी आणि मी तुला काय विचारते ते खरं खरं सांग, काय झालंय नक्की सांग मला. तर लगेच आरती बोलते की काही नाही, काही नाही झालं वहिनी मला. लगेच जान्हवी म्हणते की तुला तुमचं दोघांचं भांडण झालं आहे का, तुम्हाला सांगू शकते. तर लगेच आरती बोलते की नाही तसं नाही आहे, मला आईची आठवण येते म्हणून मी बोलले. लगेच जान्हवी बोलते की मला माहिती आहे तुला आंबट गोड खायचं आवडतं आणि तुला कैरी पण खूप आवडते, पण ते न देता अभिने तुला सफरचंद दिलं तरी तू काही बोलली नाही त्याला. तर लगेच इकडे शॉक होऊन आरती तिच्याकडे बघत असते. सगळ्यांना माहिती आहे की तुला आंबट गोडचे डोहाळे लागलेत, पण त्याला नाही माहिती आणि त्यांनी जेव्हा हात ठेवला तेव्हा पण तू झटकला त्याचा हात, तुला पाणी देत होता तरी तू घेत नव्हती, तू त्याला इग्नोर मारती आरती, हे मी नोटीस केले आणि तुला काय वाटतं हे दिसत नाही का, हे लगेच दिसून येतं. लगेच जान्हवी बोलते की मी तुला एक मोठी बहीण समजून मी तुला प्रॉमिस देते, तू मला सांग, मी कोणाला सांगणार नाही. तर आरती बोलते की तुम्ही पण खरंच कोणाला सांगणार नाही ना? तर लगेच जान्हवी बोलते की हो नाही सांगणार, तू बोल. तर लगेच आरती बोलते की तुम्ही माझी शपथ घ्या. तर लगेच जान्हवी बोलते की तुला एवढा विश्वास नाही आहे का? तर लगेच आरती बोलते की असं नाही आहे काही, आधीच ना आपल्या फॅमिलीमध्ये खूप प्रॉब्लेम्स चालू आहे आणि त्याच्यामध्ये अजून मी भर पाडून मला आवडणार नाही ते. जान्हवी बोलते की म्हणून तुला मी तेच सांगते ना की तू सांग, तुझं मन मोकळं कर आणि आपण त्याच्यावर सोल्युशन पण काढूयात ना. तर लगेच आरती सांगते तुम्ही त्याच्या आधी एक काम करा ना प्लीज. तर लगेच काही बोलत नसते. तर इकडे लगेच रात्री अक्षय हा सांगत असतो की तुझं खूप होतंय बरं का, कारण ना अथर्व आल्यापासून त्याच्यावर संशय घेतीये, पण आज तर काय त्या झुरळ त्या बरणीच्या याच्यामध्ये झुरळ टाकलं, काही काही संशय घेती तू. लगेच रमा बोलते की म्हणजे माझ्यावरचा विश्वास नाही आहे तेवढा त्याच्यावरती आहे ना, मी तुम्हाला सांगते ना, मी एकदम परफेक्टली त्या बरण्या भरल्या होत्या, स्वच्छ बिच्छ धुवून पण भरल्या होत्या, मग मला एवढं नक्की माहिती आहे की त्याच्यामध्ये असं काहीच पडणार नाही. तर लगेच ओरडतच अक्षय बोलतो की आता बास रमा प्लीज. लगेच अक्षय बोलतो की सोड ना, आपण रोज ह्याच विषयावर भांडतोय, अगं तुला समजतं काही? तर लगेच रमा बोलते की तुम्ही काहीतरी समजावा ना, तुम्ही का नाही सोडत, तुम्हाला नुसतं ते अथर्व अथर्व करत असतात, तुम्ही मला माहिती आहे तो आपल्याला भांडणं लावून द्यायला आलाय, जाऊ द्या ना, ती रेवा कधी जाईल म्हणून तुम्ही त्याची गरज नका घेऊ प्लीज. आणि तुम्ही ना आत्ताच्या हल्ली आपल्या बिझनेसकडे पण दुर्लक्ष करता, तुमचं माझ्याकडे लक्ष नाही, आपल्या संसाराकडे लक्ष नाही आहे, कशातच लक्ष नाही आहे तुमचं. तर लगेच अक्षय सांगतो की आता माझ्यावर गाडी सरकली का, तुला माहिती आहे का आणलेलं आहे अथर्वला इथे. तर लगेच अक्षय सांगतो की व्हॅकेशनसाठी मी तुला विचारू शकतो की तू का नाही दुर्लक्ष केलं, मग तू करत ती दुर्लक्ष. तर तेवढ्यातच तिथे जान्हवी येते आणि ती बोलते की का आता तुम्ही का भांडताय येता इथे. तर इकडे लगेच जान्हवी बोलते की मला तुमच्याशी एक खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर ती ऐकूनच इकडे दोघांनाही धक्का बसतो. तर आरती विचारच करत असते की अभि हा तिच्या रेवाच्या गळ्यात पडलेला असतो. इकडे लगेच आरती बॅग भरत असताना तिथे दोघं अक्षय आणि रमा येतात आणि ते बोलतात की काय झालं, तुम्ही अचानक का जाताय? तर लगेच आरती सांगते की असं काही नाही आहे, ते पहिल्या बाळंतपणाला जातात माहेरी म्हणून मी चालली आहे, असं काही नाही आहे म्हणून. तर लगेच रमा बोलते की मला माहिती आहे, पण तुम्ही असं कधी बोलला नाही, मग अचानक का बोलला तुम्ही? लगेच आरती सांगते की मला जावंसं वाटलं म्हणून जाते. तर लगेच अक्षय सांगतो की आरती वहिनी तुला अभ्या काहीतरी बोलला आहे ना? तर लगेच लगेच तिथे आरती बोलते की नाही, कोण कशाला मला बोललं. लगेच अक्षय सांगतो की तुझं हे साहजिक आहे, मला माहिती आहे, तुला आठवण येते आणि तू हल्ली जा, पण नक्की हेच कारण आहे ना? तर लगेच आरती बोलते की हो हेच कारण आहे, म्हणून ना मला आता ह्या टॉपिकवर बोलायचं नाही, पण तुमच्याकडून मला एक प्रॉमिस हवं. तर लगेच आरती बोलते की मी तुम्हाला आता वचन देते की तुम्ही ना तुमच्या ह्या आयुष्यामध्ये ना कोणी तिसऱ्या व्यक्तीला बिलकुल आणू नका. तर ते ऐकूनच इकडे रमाच्या डोळ्यात पाणी येतं आणि तर अक्षयला शॉक बसतो. मी म्हणून प्लीज सावध राहा. तर लगेच इकडे लगेच शॉक होऊन अक्षय बोलतो की एक मिनिट, मला वाटतंय की तुला असं वाटतंय तिसरी व्यक्ती म्हणजे अभि आणि तुझ्यामध्ये कोणी तिसरी व्यक्ती आली का? तर ते ऐकून लगेच इकडे आरतीला धक्का लगेच इकडे रडतच आरती बोलत असते की मला आम्ही किती दोघांनी स्वप्न बघितले होते, पण ना ते स्वप्न मी एकटीच पूर्ण करत आहे. तर ते ऐकून इकडे लगेच दोघं ही रडत असतात. तर इकडे ओरडतच अभि बोलत असतो की माझं जीवन आहे, मला तुम्ही जगू द्या ना. तर लगेच इकडे ओरडत रमाकांत बोलतो की ते आम्हाला माहिती आहे, तर मग तसंच लग्न केलं आहे ना, मग त्याच्याकडे पण लक्ष द्या. तर लगेच ओरडतच अभि बोलतो की तुम्ही तुमच्या बायकोकडे लक्ष द्या प्लीज. तर लगेच रमाकांत सांगतो की अभि काय बोलतोय तू? तर लगेच अभि सांगतो की हो तुम्हीच बघा. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.